टू फनी यार, टू फनी.
मॅडम, एक हेल्प हवी होती.
हां, बोला बोला. आम्ही इकडे काम करायलाच बसलोय, काय रील्स बघायला थोडी बसलोय.
ॲक्च्युली ना, मला मागच्या महिन्यामध्ये 4 वेळा हे ₹590चे चार्जेस लागलेत. ह्याच्यामध्ये लिहिलं आहे NACH failure काहीतरी. म्हणजे हे कोणते चार्जेस आहेत मला कळतील का?
बघा मॅडम, कसं आहे ना, बँक अकाउंटमध्ये खूप सारे ऑटोमॅटिक पेमेंट्स लागलेले आहेत ऑलरेडी. म्हणजे बघा ना, monthly SIP, EMI, credit card bill payment वगैरे. हां, आणि ह्यापैकी कोणती पेमेंट फेल झाली because of low balance, तर ह्याला NACH failure charge लागतं. म्हणून ते 500 फाईन प्लस 18% GST, त्यामुळे बाळा ते असं होतं.
हे बघा, अख्ख्या महिन्यामध्ये माझ्या बँक अकाउंटमध्ये 2 लाखांपेक्षा जास्तचा बॅलन्स होता. लो बॅलन्सचा तर प्रश्नच नाही आहेत.
नाही बाळा, तुझं बरोबर आहे, पण कधी कधी ते टेक्निकल इश्यूमुळे पण फेल होऊ शकतं. बँकेच्या IT सिस्टममध्ये काहीतरी इश्यू असेल ना, म्हणजे हा कोणता तरी ग्लिच झाला आहे, बघू आपण.
मॅम, मग तर ही बँकेची चूक आहे ना, मग मी फाईन का भरू?
नाही बघा, पेमेंट फेल झालं तर चार्ज तर भरावा लागेल. बँक त्याच्यामध्ये काय नाही करू शकत बाळा. हं?
ओके, मग मी RBI ऑम्बुड्समॅनमध्ये जाऊन एवढं विचारू शकते ना की तुमच्या बँकेमध्ये टेक्निकल ग्लिचमुळे तुम्ही केवढा फाईन कलेक्ट केलाय. मग तुम्हाला फक्त मला नाही, त्या सगळ्या कस्टमर्सला रिफंड द्यावा लागेल.
अरे बाळा, तू तर सिरियस झालीस. चल चल, करूया करूया तुझं पूर्ण आपण रिफंड करूया विथ GST, बरं?